लायन्स क्लब 2024-2025 करिता स्थापना आणि पदग्रहण समारोह मोठ्या थाटात संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य विलास डोईफोडे यांनी भूषवले. मुख्य अतिथी भरत बलकट तथा स्थापना अधिकारी अरविंद बुटले, तर प्रमुख वक्ते डॉक्टर विरल शहा, विशेष अतिथी निशिकांत प्रतापे, राजेश परमार व झोन पर्सन वत्सल बांगरे हे हजर होते. लायन्स क्लब सावनेरचे नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज खंगारे, सचिव रुकेश मुसले आणि कोषाध्यक्ष प्रवीण टोनपे यांना पदग्रहण शपथ भरत बलकट यांनी दिली. मागील वर्षात घेण्यात आलेल्या विविध आरोग्य, शिक्षण, पर्यावरण उपक्रमाचे अहवाल वाचन क्लबचे मावळते सचिव रुकेश मुसले यांनी केले, तर ट्रेझरी अहवाल वाचन हितेश ठक्कर यांनी केले. समाजातील दुर्बल घटकांना मदत करण्याची आणि पर्यावरणाची काळजी वाहण्याची आंतरराष्ट्रीय लायन्स क्लबची परंपरा भविष्यात कायम राहील, असे मनोगत डॉक्टर विरल शहा यांनी व्यक्त केले. लायन्स क्लब करिता असलेल्या विविध समाजोपयोगी उपक्रमात समाजातील आर्थिकदृष्ट्या सशक्त घटकांनी हातभार लावावा, असे प्रतिपादन भरत बलकट यांनी केले. इंडक्शन अधिकारी अरविंद बुटले यांनी डॉक्टर पराग घाटोडे, डॉक्टर सुजाता घाटोडे व डॉक्टर प्रिया मुसले यांना नवीन सदस्याच्या स्वरूपात शपथ दिली. डॉक्टर स्वाती पुनियानी व डॉक्टर श्वेता चव्हाण यांना गेल्या सत्राचे उत्कृष्ट लॉयनिस म्हणून गौरविण्यात आले. तसेच उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पदाधिकारी आणि सदस्यांना सुद्धा मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. उपस्थितांनी क्लबच्या उपक्रमांची मुक्तकंठाने प्रशंसा केली व भविष्यात सावनेर हे क्लब विश्वात मोठे नाव ठेवीन अशी शुभेच्छा दिली. याप्रसंगी लायन परिवारातील विद्यार्थ्यांना विविध परीक्षेतील यशाबद्दल कुमारी दीक्षा अल्पेश झिंजुवाडिया यास गौरविण्यात आले. क्लब ध्वजवंदना ॲडव्होकेट प्रिया मुलमुले यांनी सादर केली. अतिथींचे स्वागत डॉक्टर अमित बाहिती यांनी तर परिचय किशोर सावल यांनी दिला. कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट अभिषेक मुलमुले व पियुष झिंजुवाडिया यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर शिवम पुनियानी यांनी केले. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते 2023-2024 मध्ये सावनेर लायन्स क्लबनी केलेले सर्व उपक्रमांच्या पुस्तकीचे विमोचन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता डॉक्टर परेश झोपे, डॉक्टर प्रवीण चव्हाण, हितेश पटेल, मनोज पटेल, रुपेश जीवतोडे, मिथिलेश बालाखे, सुशांत घटे, सुशांत देशमुख, मृणालिनी बांगरे, प्रीती डोईफोडे, डॉक्टर अंकिता बाहेती, चित्रा झोपे, नेहा झिंजुवाडिया, कीर्ती टोणपे, अमृता देशमुख, खुशबू सावल, रीमा बालाखे, माधुरी खंगारे, नेहा ठक्कर, रीता घटे, नीता पटेल, हिना पटेल, श्रद्धा जीवतोडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. राष्ट्रीय गायनाने समारोहाची सांगता झाली. Piyush Jhinjuwadia, The Sting Operation News, Saoner.